नमस्कार मित्रांनो, कृषीधन News मध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर, आवक आहे 53 क्विंटल, कमीत कमी दर 3939 रुपये, जास्तीत जास्त दर 4526, सर्वसाधारण दर 4471. अकोला आवक आहे 260 क्विंटल, कमीत कमी दर 4255, जास्तीत जास्त दर 4525, सर्वसाधारण दर 4390. अमरावती आवक आहे 723 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4350, सर्वसाधारण दर 4250. अमरावती पिवळा आवक आहे 102 क्विंटल, कमीत कमी दर 3970, जास्तीत जास्त दर 4470, सर्वसाधारण दर 4300. बीड आवक आहे 33 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4451, सर्वसाधारण दर 4300.